त्या मंदिरात जिथं विसावा असतो तिथपर्यंतच्या सगळ्या मार्गाची पाहणी महानगरपालिका म्हणून एकूणच आमच्या या सगळ्या मार्गावरती रस्त्या, त्याचे खड्डे, नागरिकांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीनं या ठिकाणी आरोग्य व्यवस्था, टॉयलेट्स, ज्या ज्या ठिकाणी विसावा आहे त्या ठिकाणी महानगरपालिकेची काही मंडप व्यवस्था, लाईट व्यवस्था, जे जे काय आहे ते असेल. पोलीस प्रशासन म्हणून आज इतक्या मोठ्या संख्येनं अगदी दहा लाखाच्या वरती आज आमचे वारकरी या सगळ्या राज्यभरातून या ठिकाणी येतात आणि पंढरीच्या दिशेनं प्रवास करताना पुण्यामध्ये हे सगळे प्रवेश करतात. तर त्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातनं, वाहतुकीच्या दृष्टिकोनातनं नेमकी काय उपाययोजना केली आहे या सगळ्याचा आढावा आज आम्ही प्रत्यक्ष या पालखी मार्गावरती सगळेजण फिरून त्याचा आढावा घेतोय. कुठे कमतरता आहेत, काय त्रुटी आहेत, या सगळ्यातली त्याची तपासणी केली जाते आणि त्या दृष्टीनं काम होईल.
विश्रांतवाडीच्या चौकात बॉटलनेक होताना दिसतंय, याच्यावर काही मार्ग काढला आहे?
तर महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, पोलीस आयुक्त, आम्ही आता तेही पाहिलं, त्यामुळे ते त्याचे जे काय त्याच्या संदर्भात ती काळजी घ्यायची आहे. एक चांगल्या प्रकारचं बॅरिगेटिंग केलेलं आहे, त्याला अजून काय संरक्षित करता येतील, त्याच्या बाहेर एक बॅरिगेटिंग करता येईल. त्या ठिकाणी इथे बाकी त्या चौकामधनं पालख्या आणि त्या एकूण गर्दीचा लोंढा कसा पलीकडच्या बाजूला तो सगळा उजव्या बाजूला आपल्याला वळवता येईल का, आहे तसा वळवता म्हणजे त्याच रस्त्याला पण थोडासा पलीकडे घेऊन, कारण इथं थोडा रस्ता लहान झाला आहे, महापालिकेचं इथं मोठं एक ग्रेड सेपरेटरचं काम चालू आहे आणि त्यामुळे सगळ्याच एकूण पोलीस, महापालिका, इतर व्यवस्थेचा समन्वय साधून पालखी ही अत्यंत चांगल्या वातावरणामध्ये, धार्मिक वातावरणामध्ये अगदी कुठलंही याच्यामध्ये हे न येता, व्यत्यय न येता कसं पार पडेल यासाठी प्रयत्न.
पालखी सोहळा प्रमुखांनी अशी मागणी केली आहे की ज्या स्वागत कमानी आहेत किंवा बॅनर होर्डिंग्ज आहेत आणि स्पीकर आहेत ज्याच्यामुळे त्यांना त्रास होतो ते लावू नका म्हणून.
नाही, मला असं वाटतं की त्याचा त्यांनी जे आवाहन केलं त्याला निश्चितच प्रतिसाद मिळेल. पालखी मार्गामध्ये अडथळा येणार नाही अशा प्रकारचे ज्या ज्या गोष्टी असतील, आता इथंच उदाहरण, त्या चौकामध्ये स्वागत कक्ष सगळे असायचे, पण इथल्या स्थानिक सगळ्या आमच्या या सगळ्या राजकीय कार्यकर्ते असतील, सामाजिक कार्यकर्ते असतील, आणि सगळ्यांनी तो निर्णय घेतला की आम्ही त्या चौकात नाही स्वागत करणार, आम्ही तिथे ट्रॅफिक होतं, पालखीला उशीर होतो, आम्ही पुढे जाऊन या चौकात आम्ही स्वागत करू. त्यामुळे अशा प्रकारनं आव्हानाला प्रतिसाद लोक देत आहेत.
एक शेवटचा प्रश्न, अहमदाबादच्या संदर्भात तुम्ही स्वतः मोदी साहेबांसोबत होतात, आता कुठपर्यंत या सगळ्या गोष्टीपर्यंत पुढे प्रोसेस होत आहेत?
नाही, मुळात झालेली घटना खूप दुर्दैवी आहे, त्याची चौकशी चालू आहे. ए आय बीच्या माध्यमातून अगदी छोट्या छोट्या गोष्टीची त्या ठिकाणी चौकशी केली जाते. ब्लॅक बॉक्स सुद्धा ए आय बीने ताब्यात घेतला आहे, त्याची आता आपल्याला त्यातली सगळी माहिती डाउनलोड केल्यानंतर प्रत्यक्षात काय हालचाल झाली या सगळ्या विमानामध्ये किंवा त्याच्या टेकऑफ टेकऑफपासून अगदी अपघातापर्यंत, शिवाय एक केंद्रीय गृह सचिवाच्या अध्यक्षतेखाली एक उच्चस्तरीय चौकशी समिती नेमली आहे, त्यांचाही अहवाल तीन महिन्यामध्ये त्यांनी सादर करावा असं ठरलेलं आहे. जे काही त्या ठिकाणी दुर्दैवी या घटनेमध्ये मृत झाले त्या सगळ्या लोकांच्या डी एन एचे सॅम्पल्स आता यायला सुरुवात झाली आहे. जवळपास दोनशे सत्तरच्या आसपास साधारणतः डी एन ए सॅम्पल्स घेतले गेलेत. आता त्याच्यामध्ये जे जुळत आहेत ते बॉडीज त्या नातेवाईकांच्या ताब्यात आता दिल्या जातात आणि साधारणतः मला असं वाटतं की सत्तर ऐंशी तरी बॉडीज कालपर्यंत जी माहिती होती आज परत अजून वाढले असतील. जसे जसे सॅम्पल्स जुळत आहेत, जसे सॅम्पल्स हे होतात तशी नातेवाईकांना त्या ठिकाणी आता बॉडी ताब्यात देण्याचं काम चालू आहे.
एअर इंडियाच्या संदर्भात काही बैठक होणार आहे का? कारण
नाही, एअर इंडिया सर त्या दिवशी ज्या कंपनीचं जे विमान होतं आपण जर पाहिलं तर त्या सेम त्या बोईंगचं स्ट्रीमलाईनची जी काही आमच्या विमानं आहेत, चौतीस विमानं भारतीय या सगळ्या आमच्या हवाई क्षेत्रामध्ये आज कार्यरत आहेत.
स्ट्रीमलाईन.
त्या चौतीसच्या चौतीस विमानांची पूर्ण तपासणी करण्याचे आदेश डी जी सी एने दिलेत. त्यातले जवळजवळ मला वाटतं एक दहा का बारा विमानांची पूर्ण तपासणी झाली, त्याच्यात काही नाही आणि बाकीची सुद्धा केली जाणार.